नमस्कार मित्रांनो, आपलं Pancard हरवलं असेल तर नवीन कसं काढता येईल, तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. हरवलं किंवा खराब जरी झालं तरी पण तुम्हाला घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरूनच अप्लाय करून काढता येऊ शकतं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला रिप्रिंट Pancard असं सर्च करायचं आहे. रिप्रिंट Pancard search केल्यानंतर तुम्हाला एक पेज, नवीन पेज ओपन होईल. तर सेकंड नंबरला Pancard online UTIITSL या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिप्रिंट Pancard, आपण मी झूम करतो आहे, इथे दोन ऑप्शन आहेत, Regenerate PAN card, reprint request, reprint PAN card. आपलं हरवलेलं आहे किंवा खराब झालेलं आहे तर त्यासाठी आपल्याला रिप्रिंट पॅन कार्डवर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा पेज ओपन होईल, Facility for reprint of PAN card. तर इथे तुम्हाला पूर्ण डिटेल्स भरायची आहे. इथे तुम्हाला Pancard दिलेलं आहे, Pancard भरायचं आहे. सेकंड नंबरला आधार नंबर भरायचा आहे आणि तुमची जन्मदिनांक, महिना आणि वर्ष टाकायचे आणि GSTIN numbers हा इथे टाकायचा आहे. पॅन कार्डसाठी GSTIN number हा खूपच इम्पॉर्टंट आहे. तर त्याची व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तर त्या व्हिडिओ पाहून तुम्ही तो नंबर घेऊ शकताय. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा सबमिट करायचं, कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे जसा असेल तसा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट इथे या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच पुढचा जो पेज ओपन होईल तर त्या पेजवर तुम्हाला पेमेंटचा एक ऑप्शन येईल. तर तुम्हाला 50 रुपयाचं पेमेंट करावं लागेल ऑनलाईन. ते केल्यानंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमचं Pancard नवीन बनण्यासाठी प्रोसेसमध्ये जाईल. मग तुम्हाला 10 ते 15 दिवसामध्ये तुमच्या घरी ते Pancard मिळून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.